ओम नमः शिवाय मंत्रोच्चार करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हार की मोठी मानकी.
देऊ लागलो तर हा कार्यक्रमाची गाजावाजा एवढा झाला पाहिजे की संपूर्ण नांदेड जिल्हा गाजला पाहिजे. पण एवढा मोठा जबाबदारी करण्यासाठी ते दोघांच नाही तर सोबत देखील चांगल्या टीम सोबत आहे. तर सर्वांनी ह्या कार्यक्रमाचं या आता जाता जाता मी एका मिनिटात सांगून जातो सगळ्यांना, हे कार्यक्रम नांदेड जिल्हाभर गाजायचा असेल तर प्रत्येक गावातला घराघरातलं प्रत्येक जण म्हणजे माझ्या घरातलाच कार्यक्रम आहे समजून सर्वांनी झटला पाहिजे. म्हणून तशी सर्वांनी झटला तरच हा कार्यक्रम सुंदर होतो. एवढी या ठिकाणी सूचना देतो आणि या येणाऱ्या कार्यक्रम भारत माता के वंदे वंदे गो माता के गो माता के हर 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 हर.
संतोष नायटे पंचवीसशे रुपये. या ठिकाणी बसवंत पाटील कुरे या सप्ताह कमिटीला आपल्या देणगी स्वरूपामध्ये एक लाख.
नमः. डोणगाव बिलोली तालुका या गावामध्ये येणारा अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपासून पाच एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत भव्यदिव्य असे तपपूर्ती म्हणजेच द्वादश वर्षीय अखंड शिवनाम सप्ताह आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण आठ दिवस या जिल्ह्याभरामधला अनेक साधू संत आचार्यांचे प्रवचन, कीर्तन, भजनाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान या गावामधलं अनेक तरुणांचा, होतकरू मुलांचा सत्कार, अनेक क्षेत्रातला मान्यवरांचे सत्कार आणि त्याचबरोबर ग्रामस्वच्छता असेल, गावातला होतकरू मुलांसाठी सहकार्य असेल, असे अनेक वेगळे वेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहे.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरामध्ये, जिल्ह्याभरामध्ये येणारा भाविकांसाठी हा कार्यक्रम एक आदर्श कार्यक्रम होईल या पद्धतीचं आयोजन या गावातलं संपूर्ण तरुण आणि ज्येष्ठ मंडळांनी, संपूर्ण ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. म्हणून या ठिकाणी संपूर्ण राज्यभरातला, जिल्ह्याभरातल्या मंडळीला मी आवाहन करतो, या कार्यक्रमामध्ये बहुसंख्येने आपलेही हजेरी लावून इथं होणाऱ्या सर्व कार्यक्रमाचे लाभ घ्यावे अशी या ठिकाणी आवाहन करतो.
येस.
शिवचरणी पहिले नमस्कार. माझं नाव बसवंत शंकरराव कुरे. बारा वर्षानंतर तपोवन जो सोहळा यहाँ या म्हणजे अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस या कालावधीत सुरू होत आहे. ह्या ठिकाणी हर अ, वेगवेगळे कार्यक्रम, कीर्तनकार, प्रवचन, शिवनाम, जो जो कार्यक्रम पार पाडता येईल ते आम्ही इथं सहकार्य करतो आहे. त्याच्यानंतर इथं रक्तदान शिबिर, त्याच्यानंतर जो कोई मुलगा गरीब असेल तो चांगल्या मार्काने वगैरे केला त्याचा सत्कार ठेवण्यात आम्ही इथं ठेवलेला आहे. आणि आम्ही आठ दिवस चूल बंद हे प्रोग्राम बी आम्ही डोणगाव नगरीमध्ये आम्ही ठेवलेले आहे. आजूबाजूला भाविक भक्त जितके जेवढे काय आहेत ते ह्या या म्हणजे कार्यक्रमाला येऊन सहभाग होऊन म्हणजे आमचं म्हणजे अ, अ, काय म्हणतात ना, तर वाढवण्यात तुमचं सहकार्य आम्हाला घडेल अशी आमच्या मनोकामना आहे, असं माझं म्हणजे वैयक्तिक मत.